चला तर फ्रेंड्स, आज आपण आषाढी एकादशी निमित्त खूप इझी खूप टेस्टी अशी रेसिपी बनवणार आहोत. अगदी झटपट साबुदाण्याचे पराठे बनवणार आहोत. आता साबुदाणा खिचडी सर्वांना आवडतेच, पण हे पराठे पण एकदा तुम्ही नक्की बनवून पहा, अगदी कमी साहित्यामध्ये होतात. तर बघा, या ठिकाणी एक वाटी साबुदाणा घेतला होता, पण मी पूर्ण वापरलेला नाही. तेवढा साबुदाणा बघा तुम्ही साईडला बघू शकता, तेवढा साबुदाणा शिल्लक होता आणि जेवढा वाटला आहे तेवढा साबुदाणा मी घेतलेला आहे. तर तो व्यवस्थित वाटून चाळून घेतलेला आहे. तर बघा, आता त्याच्यामध्ये मी एक उकडलेला बटाटा किसून घातलेला आहे. तुम्हाला जर आणखी बटाटा हवा असेल तर तुम्ही घालू शकता. आणि या ठिकाणी बघा, शेंगदाणे आणि मिरच्या या ठिकाणी मी बारीक मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि आता थोडं थोडंसं पाणी, आता ते सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता एक वाटी साबुदाणा घेतलेला, त्यातला अर्धी वाटी साबुदाणाच मी वापरलेला आहे. त्याचेच भरपूर पराठे होत आहेत, त्याच्यामुळे मी अर्धा साबुदाणा साईडला ठेवून दिला. तर बघा, आता ते थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला ते मळून घ्यायचं आहे. आता ह्या साबुदाण्याचं पीठ मळण्यासाठी भरपूर पाण्याची गरज असते, जेणेकरून ते व्यवस्थित भिजावं म्हणून. आणि जास्त पाणी झालंच तुमच्याकडून तरी पण काही टेन्शन घेऊ नका, एक 15 मिनिटांनी हा गोळा आपोआपच घट्ट होतो, कारण त्यातले साबुदाणे आहेत ते भिजले जातात, फुगले जातात. तर बघा, ह्यासाठी मला एक ग्लास पूर्ण पाण्याची गरज लागली. तर एक 15 मिनटं आपण हे साईडला ठेवून देऊया. तर आता या ठिकाणी बघा, हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं आपण भरड करून घ्यायचे आहे. आता हे बटाट्याच्या भाजीसाठी बनवत आहे मी, उपवासाची बटाट्याची भाजी. तर बघा, या ठिकाणी बटाटे उकडून घेतलेले बटाटे आहेत ते कट करून घेते मी. आणि बघा, अशा पद्धतीने शेंगदाण्याची आणि मिरचीची भरड करून घेतलेली आहे. तर बघा, या ठिकाणी एका पॅनमध्ये मी बटाटे थोडेसे परतून घेणार आहे तुपावरती एक मिनटं. बटाटे 1 मिनटं परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता ही शेंगदाणे आणि मिरचीचं वाटण होतं ते आपण त्याच्यामध्ये घालायचं आहे. आता त्याच्यामध्ये ऑलरेडी मीठ घातलेलं आहे, तर तुम्ही चव बघून मीठ आणखी घालू शकता. आता ते एक 2-3 मिनटं असं छान परतून घ्यायचं आहे. आता हे मिरचीचं वाटण, शेंगदाण्याचं वाटण आणि ते बटाटा एक साईडला होऊ नये म्हणून मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे, नाहीतर बटाटा सेपरेट आणि मिरची ते वाटण सेपरेट होतं, म्हणून थोडंसं पाणी घालून ह्याला एक 5 मिनटं वाफ काढून घ्यायची आपल्याला.
आणि पूर्ण सुट्टं करून घ्यायचं आहे. 5 मिनटं आता हे असंच वाफू द्यायचं आहे आपल्याला. आता या ठिकाणी बघा आपण पराठे तयार करूया. तर या ठिकाणी बघा 10 ते 15 मिनटं झालेले आहेत आणि हे पीठ पण बघा तुम्ही कशा पद्धतीने झालेलं आहे, पाणी फुगलेलं आहे आणि ते सुट्टं पण झालेलं आहे. आता थोडंसं तूप लावून आपण ते परत एकदा मळून घ्यायचं आहे. तूप आणि थोडंसं पाणी पण मी त्याच्यामध्ये नंतर घातलेलं आहे, पाण्याचा हात लावलेला आहे, म्हणजे थोडंसं अगदी पाणी वापरलेलं आहे आणि ते व्यवस्थित अशा पद्धतीने मळून घेतलेलं आहे. थोडंसं तूप लावून परत एकदा. आता आपण काय करूया, त्याचाच एक छोटासा गोळा घेऊया, त्याचा व्यवस्थित असा गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला आणि तो अशा पद्धतीने लाटून घ्यायचा आहे. आता खालून चिकटत असेल तर खाली थोडंसं तूप लावायचं आहे आणि नंतर हा गोळा लाटायचा आहे. आता हे बघा अशा पद्धतीने झालेलं आहे. आता तुम्हाला असं नको असेल तर बघा या ठिकाणी ही ट्रिक मी वापरलेली आहे, तुम्ही पण वापरू शकता. आणि छान मस्त आपला पराठा तयार झालेला आहे. बघा तुम्ही बघू शकता मस्त असा छान पराठा आपला तयार झालेला आहे. आता अशा पद्धतीने सगळे पराठे आपण तयार करून घेऊया. तर या ठिकाणी बघा आपला तवा पण गरम झालेला आहे आणि तव्यावरती थोडंसं तूप घातलेलं आहे आणि त्याच्यावरतीच आता आपण सगळे पराठे शेकून घेऊयात व्यवस्थित. आता 5 ते 7 मिनटं लागतात हे पराठे शेकायला. मीडियम गॅसवरती छान खमंग असे ते पराठे आपल्याला शेकायचे आहेत. खूप इझी आणि झटपट होणारी रेसिपी आहे, खूप खमंग टेस्टी लागत होते हे पराठे. तुम्ही पण एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. ह्या आषाढी एकादशीला तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. खूप मस्त झाले होते हे पराठे. मला तर साबुदाणा खिचडी चावायचा खूप कंटाळा येतो आणि खाऊ पण वाटत नाही. जर कुणाला आवडत नसेल साबुदाणा खिचडी तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर बघा मस्त असे छान पराठे आपण शेकून घेतलेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने आपण बाकी सर्व पराठे पण शेकून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी बघा मस्त असे छान मऊसूद आपले पराठे तयार झालेले आहेत. बघा किती झटपट आणि खूप टेस्टी अशी रेसिपी आहे, तुम्ही बघू शकता खूप मस्त झालेले आहेत. आता तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली असल्यास लाईक करा, तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. Thank you for watching.